ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर पाहू शकता माझा गोड पिल्लू आहे माझ्यासोबत. तर ते लय भारी आज खेळत आहे मित्रांनो, त्यासोबत आज आहे आम्ही. तर पाहू शकता किती त्याच्या त्याच्या किती पद्धती त्याच्या त्याच्या पद्धतीने कसं बोलत आहे आणि कसं कसं खेळत आहे पाहू शकता तुम्ही मित्रांनो. हा माझा पिल्लू आहे, हा जवळपास झालेला आहे मित्रांनो, हा सहा महिन्याचा झालेला आहे आमचा हा पिल्लू. तर आता त्याच्या त्याचं पलटी मारतो तो इकडे तिकडं आणि असं पद्धतीने आपल्यासोबत असं खेळायला त्याला खूप छान वाटतं. म्हणून तो आपल्याला असं पकडून हात पकडून असं लय भारी खेळतो मित्रांनो. असं वाटतं वाटतं त्याला आपण जो कोणीतरी जोडीदार पाहिजे खेळायला असं वाटतं त्या पिल्लूला. पाहू शकता तुम्ही लय भारी पिल्लू आहे आमचा. त्याला लय भारी आपण असं बोललो ते पण लय भारी असं बोलल्याने आपण हाका मारले का लय भारी तर हाक पण मारतो. काय रे नुनू नुनू कसं दीदी दीदी वेदांशी दीदी. तर असं पद्धतीने त्याला लई मज्जा वाटते मित्रांनो खेळायला. असं हात पकडून म्हणा, असं हात जर आपल्याला दिला ना त्याला लई भारी असं खेळायला लई भारी वाटतं त्याला. असं पद्धतीने त्याला आज आम्ही त्याला त्याच्यासोबत आज टाईमपास टाईमपास म्हणून आज करत आहे. कारण की आज पाऊस रात्री झालेला आहे म्हणून आज आपल्याला काही काम नसल्यामुळे आपण त्याला आज स्पेशल आपली ड्युटी असं समजून घ्या त्याला त्यांना सांभाळण्यासाठी म्हणून आज आप त्याच्या त्याच्यासोबत असं सहज टाईमपास करत आहे मित्रांनो. आणि त्याला पाहू शकता तुम्ही किती गोड येतो आमचं गोड पिल्लू. पाहू शकता खूप गरम होतं म्हणून त्याला असं बनेल का घातलेलं आहे जेणेकरून त्याला गरम होणार नाही म्हणून असं पद्धतीने त्याला हाफ पॅन्ट परत बनेल घातलं आहे म्हणून हवा व्यवस्थित गरम होणार नाही त्याला म्हणून ते असं बनेल घातलं आहे. हवा चालू आहे मित्रांनो हळूहळू, पण गरम तर होणारच आहे. सध्या पाण्या पावसाचं वातावरण असल्यामुळे म्हणून त्याला मोकळ्या वातावरणामध्ये पाऊस पाऊस मोकळ्या वातावरणामध्ये त्याला आणलेलं आहे इकडं एकदम मोकळ्या वातावरणामध्ये. पाहू शकता एकदम मस्त खाटेवरती मस्त त्याला झोपून दिलेले आहे. पलटी पलटी मारे बेटा, पलटी मारे. पाहू शकता आता त्याला पलटी पलटी मारायचं वाटतं. पाहू शकता तुम्ही, मारे पलटी मारे मारे. पाहू शकता मित्रांनो कसं पलटी मारतो पाहू शकता. मारे बेटा पलटी मारे. मित्रांनो पाहू शकता त्याला खेळण्यासाठी आपण आणलेले आहे. तर ते पाहू शकता तुम्ही कसं पकडतो. पकड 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 पकड. पलटी मग मारतो मित्रांनो, पण मग आता तो खेळायला आपल्यासोबत आहे म्हणून तो पलटी मारत नाही, तर एका मिनटात असं खाली सोडलं का त्याला लगेच तो पलटी मारून घेतो. काय रे पिल्लू, असं पद्धतीने आमचा पिल्लू लई छान खेळतो.
एकदम गारगार हवामध्ये झोपलेलं आहे. त्याला झोप लागत नाही. त्याची झोप झाली, दोनदा झोप झाली त्याची. आता खेळायला सुरुवात केली त्यांनी पिल्लूनी. आता मस्तपैकी खेळणार आहे तो. पाहू शकता त्याचं खेळणं. आता दिलं का लय भारी खेळत तो बरोबर. असं खेळायला लय भारी खेळत असतं ना पिल्लू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू शकता पिल्लू कशा पद्धतीने खेळ खेळत आहे.